Camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर पंधरा ते वीस वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव Camlin मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. Camlin मोठ्यांचे बालपण, Camlin मोठ्यांचे बालपण.
नमस्कार. Camlin मोठ्यांचं बालपण या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आमच्या या कार्यक्रमाला आपला भरघोस प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला मिळालेल्या पत्रातून अनेकदा कार्यक्रमाचा वेळ वाढवा किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींच्या मुलाखती दोन भागात ऐकवा अशा सूचना आम्हाला आल्यात. आम्हालाही तुमच्या सूचना पटल्यात. तुम्हाला हा कार्यक्रम संपता संपता हा कार्यक्रम संपूच नये अशी कुठेतरी चुटपुट लागून राहते. म्हणूनच काही मुलाखती दोन भागात सादर करायच्या आम्ही ठरवलंय. आणि म्हणूनच आज आणि याच्या नंतरच्या भागात आपण ऐकणार आहात Camlinचे मानद अध्यक्ष Subhash Dandekar यांच्या बालपणीच्या आठवणी आणि त्यांच्याशी बातचीत करतायत सुधीर गाडगीळ.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी.
नमस्कार. Camlin मोठ्यांचं बालपण ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये आज सहभागी होण्यासाठी थेट Camlinचेच भूतपूर्व अध्यक्ष आणि आता मानद अध्यक्ष असलेले सुभाषजी दांडेकर आलेले आहेत, की जे चेंबरचे पण अध्यक्ष होते, आर्थिक विकास महामंडळाचेही अध्यक्ष होते, सिकॉमचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. अशा सुभाषजींना त्यांच्या या व्यवसायाची सुरुवात, निदान व्यवसाय करावा ही मानसिकता लहानपणी कुठे रुजली गेली किंवा काय, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न या आजच्या गप्पांच्या कार्यक्रमात करणार आहोत. सुभाषजी नमस्कार.
नमस्कार.
मला आपल्या बालपणात आपण जात असताना पहिली एक गोष्ट अशी विचारावीशी वाटते की बालपण म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात सुरू झालेला छोटासा उद्योग पहिला मनाशी येतो का बालपणामध्ये घरातली शिस्त डोळ्यासमोर येते?
मला वाटतं की त्याच्यामध्ये शिस्त आणि उद्योगाची धडपड या दोन्ही आठवणी तितक्याच प्रखरतेने माझ्या डोळ्यासमोर आहेत.
बर, काय स्वरूपाच्या?
माझा जन्म एकोणीसशे अडतीस साली झाला.
हां,
एकोणीसशे एकतीस साली Camlin व्यवसायाची सुरुवात झाली दांडेकर अँड कंपनी या स्वरूपामध्ये, आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तो व्यवसाय दादरला आला.
बरोबर. काय स्वरूप होतं त्याचं त्यावेळेला?
त्यावेळेला शाईची लाकडाची पिंप असायची, लाकडाच्या गाठीने ते ढवळलं जायचं.
हां
पण मी छबिलदास शाळेत होतो. एकोणीसशे चोपन्न साली मी एस एस सी झालो. अकरा वर्ष रामबागपासून ते छबिलदास हा आमचा चालत प्रवास असायचा.
हां हां
आणि शाळेतनं आलं की पहिल्यांदा कारखान्यात शिरायचं आणि त्यावेळेला लेबलं वगैरे सगळी बाटल्यांना, शाईच्या बाटल्यांना वगैरे हाताने लावली जायची.
बर
आणि सुटीमध्ये किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा बसून ती लेबलं लावायची.
हं. बर
आणि ते वडिलांनी कधी नाही म्हणाले नाहीत, किंवा त्यावेळी तरी ते असं कधी म्हणाले नाहीत की अरे तू इथे काय करतोयस, जा अभ्यास कर.
हं, हं. बर
अभ्यासाबद्दल शिस्त त्यांची खूप होती.
हं.
हे सगळं पाहायला मिळालं.
बर
म्हणजे त्यावेळी त्या बाटल्या ज्या असायच्या त्या जुन्या बाटल्या घ्यायला लागायच्या, किंवा बाटल्या जरी नवीन घेतल्या तरी आज जे आधुनिक काचेचे कारखाने आहेत ज्याच्यामध्ये ते स्टरलाइज सारख्याच जवळजवळ येतात त्या नसायच्या आणि त्या गवतामध्ये त्या बांधून यायच्या.
हां हं. हां हो हो बर हं, हं.
त्यामुळे आठ दहा अशा महिला ह्या त्याचा ब्रश असायचा, त्या ब्रश पाण्यात त्या बुडवायच्या, मग ब्रश घालायचं.
हां हां.
तर सांगण्याचं असं की बालपणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी, प्रक्रिया कशा असतात,
हे सगळं तुम्ही तिथे डोकावत असताना तुम्ही काही उत्सुकता वजा प्रश्न तुमच्या वडिलांना विचारले होते का?
खूप खूप. त्याचं एक थोडंसं उदाहरण सांगतो. नंतर रामबागमधनं जेव्हा आम्ही वडिलांनी एक घर दुसरं बांधलं शिवाजी पार्कला, तिथे पहिल्या मजल्यावर त्यांनी एक लॅबोरेटरी काढली होती.
हां हां बर
कारण माझ्या वडिलांचं संशोधन हा असायचं आणि कायम चोवीस तास डोक्यामध्ये संशोधनाचे विचार असायचे.
बर
त्यामुळे कारखाना बंद झाल्यावर काय करायचं, मग ते अस्वस्थ व्हायचे.
हां
त्यामुळे तिथे लॅबोरेटरी केली होती.
बर
आणि त्यावेळेचे मुख्य प्रॉडक्ट म्हणजे काय, शाई, गम, पेस्ट आणि खडू.
हं.
तिथेच आम्ही जायचो आणि त्यावेळी मी त्यांना विचारायचो की बुवा हा स्टेनलेस स्टीलचा आहे, तर हे स्टेनलेस स्टीलची शाई आहे, तर शाईमध्ये ॲसिड आहे, तर त्याचे परिणाम होतील का, असे प्रश्न यायचे मनात.
हं. हां बर हां
त्यांचं उत्तर द्यायचे. मला बघायला काय मिळालं त्यात की त्यांचं योजना खूप असायची. म्हणजे लॅबोरेटरीमध्ये काम करताना त्यांच्या ज्या वह्या होत्या त्या अजून मी ठेवलेल्या आहेत आणि नवीन केमिस्टना मी दाखवत होत्या, त्याच्यामध्ये लिहिलेलं असायचं की एक द्रव्य घाला, दुसरं घाला, एक आणि दोन नंतर त्याचं मिश्रण करा, ते इतका वेळ गरम करा, मग त्याचं स्टरिंग करा.
बर हां बर हां हां
म्हणजे ज्याला आपण प्रोसेस म्हणतो आणि डॉक्युमेंटेशन म्हणतो, ज्याला आज खूप महत्त्व आलं आहे, तर हे असं बघायला मिळालं आणि त्याचे नकळत पडसाद झाले.
बरोबर. बर बर बर. तुम्ही स्वतः कोणत्या तरी उद्योजकाचे पुत्र आहात या पद्धतीने वागायचं नाही हा संस्कार तुमचाही असेल.
हो, अगदी अगदी. तो वडिलांचा अतिशय कडक हा होता.
हा
त्यावेळेला एक गाडी होती, नंतर दुसरी आली, पण कधीही मला गाडी मिळाली नाही, कॉलेजमध्ये सुद्धा मिळाली नाही.
हा बर
रुईयाला आम्ही सायकलनी जात होतो आणि तो त्यांचा कटाक्ष होता की कधीही असा भेदभाव होता पैकी नाही.
बर बर हं.
तुझ्या वर्गामध्ये चाळीमध्ये राहणारी मुलं आहेत, मध्यमवर्गीय मुलं आहेत, त्यांना कधी असं वाटतं पैकी नाही, तर तुला बाजूला टाकलं जाईल.
हो, बरोबर. तुमच्याकडे तुम्ही ज्यावेळेला शाळा संपवलीत आणि कॉलेजमध्ये जाण्याचा निर्णय घेतलात त्यावेळेला तुमच्या उद्योगाला पूरक असंच तुम्ही शिक्षण घ्यावं याबाबत घरातल्यांनी काही आग्रह किंवा दिशा दिली होती का तुमचा तुम्ही निर्णय घेतला?
नाही नाही, मुळीच नाही. मजा अशीच आहे असू दे की माझ्या सबंध बालपणामध्ये की मी वडिलांना बघत राहिलो.
हां,
त्यांनी मला कधीही सांगितलं नाही की तू माझा उद्योग पुढे चालवायचा, पण मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे लॅबोरेटरीमध्ये म्हणा किंवा कारखान्यामध्ये मीच ठरवलं की मला केमिस्ट्रीच करायची आहे.
बर. हां हां
कडक खूप होते. मग तुम्हाला वडील इतके कडक होते, आमचे शिक्षक सुद्धा कडक.
हां बरोबर.
छबिलदासमध्ये केम उपाध्ये म्हणून शिक्षक होते आणि त्यावेळची अशी पद्धत होती, अकरा वाजता शाळा सुरू होत असेल तर ते अकरा वाजून पाच मिनिटांनी एंट्रन्सला उभे राहायचे आणि ती नाकछाप छडी होती, वेताची छडी घेऊन उभे असायचे आणि पाच मिनिटं कोणी उशीर झालं की खाली वाक आणि छडी.
हां बर. हां बर. वेताची का? हां बर
तर असे शिक्षक होतेच कडक. प्रिलिमला मॅथमॅटिक्समध्ये मार्क कमी मिळाले, नापास नाही झालो, बाकी चांगले मिळाले.
बर.
तर ते आलं घरी, तर माझ्या वडिलांनी चिठी लिहिली, I am ashamed of my son.
पत्र.
ते तेवढं वाक्य मला एवढं लागलं की मी प्रिलिम ते फायनल एस एस सी याच्यामध्ये मला नव्वद टक्के मार्क मिळाले.
तुमचे त्यावेळेला अभ्यासाखेरीज किंवा तुमच्या घरातल्या उद्योगाचं निरीक्षण करण्याखेरीज अनेक वेगळे इंटरेस्टचे विषय काय होते?
क्रिकेटची आमची टीम होती शिवाजी पार्कला, आम्ही सीझन बॉलनी खेळायचो.
बर. तुम्ही बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग?
नाही, मी विकेट किपिंग करायचो आणि मग कॉलेजमध्ये अर्थात टेनिस खेळलो, इतर मग स्क्वॉश खेळलो.
बर
संगीताची आवड होती खूप, म्हणजे इतकी की मी इंग्लंडला जेव्हा साठ साली गेलो आणि माझे अतिशय आवडते डी व्ही पलुस्कर आणि लोंढे, तर जवळजवळ तीस चाळीस अशा लॉंग प्लेईंग त्यावेळेला रेकॉर्ड्स होत्या, त्या घेऊन गेलो.
बर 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 हो
आणि रिसर्च जी माझं होतं, तर रिसर्चहून आलं पहिल्यांदा ते रेकॉर्ड्स लावायचे.
बर.
काय हो, तुम्ही इंग्लंडला गेलात, तिथे स्वतंत्रपणे वाय एम सी ए सारख्या हॉस्टेलवर राहिलात. जाताना वडिलांनी तरुण मुलगा परदेशात जातोय म्हणून काही विशेष सूचना केल्या होत्या का?
विशेष सूचना परवानगीच देत नव्हते जायला, आणि पासपोर्टच्या सही हवी ती देत नव्हते शेवटपर्यंत.
बर बर. अरे बापरे, मग?
कारण त्यावेळेला एक कोणीतरी ज्योतिषी आला, त्यांनी सांगितलं ह्यांच्या आयुष्यामध्ये गोरी बायको आहे, आणि त्यावेळेला फार होतं मॅडम मॅडम, तर त्यामुळे ते शेवटपर्यंत देतच नव्हते मला.
बर बर. म्हणजे लोकांना धसका वाटायचा.
त्यामुळे इथे काय वाईट आहे, इथे तू शिक, कितीही शिक.
पण एवढ्या विरोधातनं त्यांना पूर्ण होकार करण्याकरता तुम्ही काय काय खटपटी केल्यात?
चिकाटी, चिकाटी माझ्या पहिल्यापासून होती.
पाठपुरावा करणं, बुणबुण लावणं.
नाही भुणभुण, का नाही का नाही का नाही असं दहा वेळा जर म्हटलं की जा आता.
त्यावेळची मुंबई कशी होती हो?
मुंबई इतकी स्वच्छ असायची की रामबागेत राहत असताना रात्री मोठ्या होस पाईपनी रस्ते धुतले जायचे.
हम्म. हा. हम्म. हा. हम्म.
गर्दी तर अर्थात नव्हतीच. म्हणून मी सांगितलं ना की आम्ही अकरा वर्ष मी रामबाग ते छबिलदास आम्ही दहा पंधरा जण मुलं चालत जायचो.
हा. चालत जाताना तुमच्या टिवल्या बावल्या नेमक्या काय चालायच्या? <laughs>
म्हणजे त्यावेळेला कसं असायचं की डबे ठेवलेले असे व्यापारी असायचे, तर जाता जाता वाजवत जायचा डबा, किंवा ते टोपली घेऊन असे हमाल असायचे, त्यांचा लाल हा असायचा, तो खेचायचा.
बर. हो. हा. हो. हा. लहानपणी कधी मारामारी केल्याचं आठवतंय का? साधारण त्या वयामध्ये तो हूडपणा थोडा असतो म्हणून विचारतो.
नाही, मारामारी कधी नाही केल्या, किंबहुना मारामाऱ्या सोडवण्यामध्ये माझे हातखंड होता.
हा. बर बर बर.
मारामाऱ्या दिसल्या तर त्या कशा सोडवायच्या आणि त्या दोघांना परत जवळ कसं आणायचं आणि मित्र कसं करायचं, हे माझा हातखंड होता.
हा. हा. अच्छा. शेवटाकडे जाताना मला एक गोष्ट विचारावीशी वाटते की वडिलांची शिस्त ही जशी तुमच्या पक्की मनात ठसली आहे, तसं आईचा नेमकं कोणती गोष्ट लक्षात आहे?
आईचा लोकसंघ खूप होता आणि तिने खूप लोकांना शिक्षणासाठी मदत केली, ते मला आहे.
बरोबर. तुमच्या बरोबर शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांपैकी कोणाची अशी अडचण लक्षात घेऊन त्यावेळेला तुमच्या आईने मदत केल्याचं तुम्हाला काही आठवत आहे?
दोघं तिघं असे होते.
हां.
एक आमचा खेडकर म्हणून मित्र होता की जो नंतर बराच मोठा अधिकारी झाला, त्याला खूप मदत आईने केली.
बर बर.
आणि मला असं होतं की काही अडचण आली आमच्या मित्रांना की आईकडे जायचं.
हां. असं म्हणता येईल का की आईकडनं शिक्षणाविषयीची विशेष आस्था, बरोबरच्या सहकाऱ्यांच्या विषयीची खास करून त्यांच्याविषयीची आत्मीयता आणि वडिलांकडनं व्यवसायाला पुढे उपयोगी पडलेला नेटकेपणा, नेमकेपणा हे तुम्हाला बालपणाची मिळालेली देण आहे?
हो, फार मोठी देण आहे. आणि आईचं आणखीन एक असं की आईनी म्हणजे अगदी तो कचरा साफ करणारा जरी असला तरी त्याला सुद्धा खुर्चीवर बसायला ती सांगायची.
हां
म्हणजे हे पुढे आम्हाला खूप उपयोगी पडलं की डिग्निटी ऑफ लेबर ज्याला म्हणतात, त्याला महत्व, श्रमाची प्रतिष्ठा.
हां हां. श्रमाची प्रतिष्ठा. धन्यवाद.
मला पण बरं वाटलं येऊन आज.
आत्ताच आपण Subhash Dandekar यांच्या बालपणीच्या आठवणी ऐकल्या. दांडेकर यांच्या लहानपणीच्या आठवणी आम्ही दोन भागात सादर करणार आहोत. तेव्हा पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी Subhash Dandekar यांच्या बालपणीच्या आणखी काही आठवणी ऐकायला विसरू नका. नमस्कार.
Camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण या कार्यक्रमाचे पुढचे भाग आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Camlin मोठ्यांचे बालपण.